आज आपल्या इकडं एक जर्मनीमध्ये नोकरी करणाऱ्या MS झालेल्या मुलाचे वडील आलेले आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील त्यांचं गाव आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचा मोठा बंगला आहे. 3000, 3000 का अडीच स्क्वेअर, 2500 स्क्वेअर फूटचा त्यांचा असा बंगला आहे. एकुलता एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, ती डॉक्टर आहे. आई गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि वडील रिटायर आहे. असं छोटंसं त्यांचं कुटुंब आहे आणि मुलगा जर्मनीला आहे. जन्मतारीख काय सर मुलाची?
20/11/92.
20/11/92चा मुलाचा जन्म आहे आणि गावी त्यांची शेती किती तुम्हाला?
9 एकर.
गावी 9 एकर शेती आहे. इथं चांगला बंगला आहे आणि मुलाला पॅकेज किती सध्या?
62 लाखाचं.
62 लाखाचं पॅकेज आहे. ज्यांना असं जर्मनीत नोकरी करणारा इंजिनियर मुलगा पाहिजे त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. अपेक्षा काय तुमची, मुलगी कशी पाहिजे?
इंजिनियर, नंतर CA.
Engineer पाहिजे चालेल, CA चालेल, MBA चालेल.
MBA. MBA चालेल. आणि 2-4 वर्ष जर्मनीमध्ये राहणार आहे. नंतर मग मुलगा इकडे स्वतःचा उद्योग करणार आहे.
2-5 वर्षे जर्मनीला.
व्यवसाय टाकणार आहे.
सध्याची मनाची तयारी त्यांची 2-5 वर्षे जर्मनीला राहू, नंतर इथं छत्रपती संभाजीनगरला स्वतःचा बिझनेस करू. आता अशी मनाची तयारी आहे. मग नंतर लग्न जमल्यानंतर दोघा पती पत्नीचा काय विचार होईल ते काही सांगता येत नाही. कायमचे तिकडे राहू शकता, लवकर इकडे येऊ शकता. हा निर्णय त्यांच्या दोघांचा राहील. आणि असं उच्च शिक्षित स्टँडर्ड फॅमिलीमधलं हे स्थळ आहे. ज्यांना असं पाहिजे त्यांनी माझी शाखा आहे छत्रपती संभाजीनगरला, कार्तिक हॉटेल शेजारी माझं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये येऊन प्रत्यक्ष भेटा, सविस्तर माहिती मिळेल किंवा अधिक माहितीसाठी 9604480423 किंवा 8421252944, 9403414087 असे हे आमचे 2-3 नंबर आहे. या कोणत्याही नंबरवर संपर्क करा, तुम्हाला त्यांचा फोटो, बायोडाटा, सविस्तर माहिती मिळेल. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे. पाडव्याच्या शिवमुहूर्ताला पुण्यामध्ये चालू करत आहे. parthmaratha.com नावानं आमची वेबसाईट आहे आणि अशा पद्धतीने आम्ही महाराष्ट्रातील सर्व उच्च शिक्षित मुलामुलींची स्थळं देत असतो.
सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड भागातील इंजिनियर, डॉक्टर जी पुण्यामध्ये नोकरी करणारे आहे, पश्चिम महाराष्ट्रातील तसेच मराठवाड्यातील आणि विदर्भ तसेच खानदेश, सर्व महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींसाठी आम्ही पुण्यामध्ये शाखा चालू करत आहे आणि त्या शाखेत फक्त इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींची स्थळं राहणार आहे. आणि आता हे जे आहे, हा इंजिनियर आहे, MS केलं, जर्मनीला नोकरीला आहे, सुशिक्षित फॅमिली आहे. चांगलं स्थळ ज्यांना पाहिजे त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.